तर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या माननीय ॲडव्होकेट श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण, आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार आणि विकासाचा ध्यास ठेवून सतत कार्य करणाऱ्या, जनमानसात रुजणाऱ्या अशा सर्वांच्या लाडक्या आणि माननीय विनंती आहे की अरुणोदय हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय ॲडव्होकेट श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते अरुणोदय हॉस्पिटलचं आपण उद्घाटन केलेलं. त्याचबरोबर आपण सर्वांनी आजच्या या उद्घाटनाचा टाळ्या आपण स्वागत त्यांचा समारंभ.
5च मिनिटात, जास्त नाही, कारण आपल्या कार्यक्रमाला त्यांना टाकून आपल्या कार्यक्रमाला प्रस्तावित करणारे.
ज्यांच्या हस्ते झालेला आहे अशा सर्वांच्या लाडक्या विकासाचा ध्यास मोठं नाव आणि चव्हाण, आमदार भोकर विधानसभा यांच्या हस्ते अरुणोदय हॉस्पिटलचं उद्घाटन क्षेत्रातील मान्य.
डॉक्टर साहेब या.
तर अशा प्रकारे आपल्या सर्वांच्या लाडक्या ॲडव्होकेट श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांच्या वतीने अरुणोदय हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. आणि मित्रांनो, जास्त आपण वेळ न घालता कार्यक्रमाकडे वळणार आहोत. अरुणोदय हॉस्पिटल उद्घाटन समारंभ झालेला आहे आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या श्रीजयाताईच्या हस्ते झालेला आहे. यानंतर आपण लागलीच
एक मिनिट मॅडम आहे.
तर सॉरी, सौ ज्योती ताईंना विनंती उमरेकर साहेबांचं स्वागत, नंतर साहेबांचं स्वागत कर डॉक्टर श्रीरामे सरांचं.
श्रीजयाताई अशोकराव चव्हाण, doctor Shri Umrekar sir, doctor Ajit Kabde sir, doctor Aditi Kabde madam, Ram Madane sir व यांचे सर्वांचे आल्याबद्दल खूप आभार व्यक्त करतो. वेळात वेळ काढून आल्याबद्दल त्यांना खूप मी त्यांचे आभार व्यक्त करतो. माझं नाव डॉक्टर श्रीनिवास बापूराव बारसे, माझं BMS झालेलं आहे. मी डॉक्टर अजित काबदे सरां, जे की हृदयरोग तज्ज्ञ आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणा हॉस्पिटल येथे 2-3 वर्षाचा अनुभव घेऊन शिक्षण माझं पूर्ण केलेलं आहे मी.
एवढे बोलून मी माझे शब्द समाप्त करतो.
हॉस्पिटलच्या उद्घाटनाप्रसंगी लाभलेले प्रमुख पाहुणे, आपल्या एरियाचे लाडके आमदार श्रीजयाताई व उपस्थित या अर्धापूर नगर अध्यक्षा मॅडम व नांदेडहून आमचे सर्व मित्रमंडळी उपस्थित, उमरेकर सर, काबदे सर, येरावार सर आणि आपल्या सर्वांचे उपस्थित सर्व इथे जमलेले आमचे बारसे परिवारावर प्रेम करणारे सर्व समाज बांधव, मी या प्रसंगी श्रीनिवास बारसे यांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांच्या हातून समाजाला आणि इथल्या अर्धापूर परिसराला चांगली वैद्यकीय सेवा मिळो. आणि निश्चितच नारायणा हॉस्पिटलमधून ट्रेन झालेला हा ब्रँड आहे, त्याच्यामुळं हे नारायणाचं एक इथं रूप तुम्हाला पाहायला मिळेल, हेच मी या प्रसंगी सांगू इच्छितो आणि शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर संजय बाबू लहानकर साहेबांना विनंती करतो की
श्रीनिवास बारसे यांच्या अरुणोदय क्लिनिकच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या भागाच्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आपले सर्वांचे परिचयाचे डॉक्टर सचिनरावजी उमरेकर, अजितजी कापदे, या शहराच्या नगराध्यक्षा आमच्या भगिनी वैशालीताई देशमुख, माजी उपनगराध्यक्ष आमच्या नगडेताई, डॉक्टर आदिती कापदे मॅडम, मदने साहेब, डॉक्टर मदने, उपस्थित अर्धापूर नगर परिषदेचे सर्व नगरसेवक आणि उपस्थित बांधवांनो, खरं सांगायचं तर आमचं अर्धापूरची परिस्थिती अशी आहे की नांदेडहून फार जवळ आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी कुणालाही डॉक्टर लोकांना नवीन काही चालू करायचं म्हणलं, एखादा व्यवसाय, मोठं एखादा क्लिनिक असेल किंवा एखादं मोठं हॉस्पिटल असेल, क्लिनिक खूप झाल्यात आता. आणि आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा मतदारसंघ असल्यामुळं या ठिकाणी त्यांच्या हातून अतिशय चांगल्या प्रमाणात या ठिकाणी त्यांची सेवा घडेल आणि त्यांच्या हातून अर्धापूर आणि परिसरातल्या रुग्णांची सेवा होईल चांगल्या प्रकारे, असे या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आदरणीय जयाताईंना, श्रीजयाताईंना विनंती करतो की आजच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
उद्घाटनासाठी सगळेच उपस्थित व्यासपीठावर संजय लहानकरजी, वैशालीताई देशमुखजी, पल्लवीताई लांडगेजी, अदिती येरवारजी, राजू शेट्टेजी, प्रवीण देशमुखजी, व्यंकटी राऊतजी, सनुजी सरोदेजी, सोनाजी सरोदेजी, रामराव भालेरावजी, नागोराव भांगेजी, अवधूत कदमजी, योगेश हळवेजी, उमाकांत सरोदेजी आणि सर्वच मान्यवर, तसंच श्रीनिवास दादांना मी मनापासनं शुभेच्छा देते. आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते.
मानव सेवा हीच माधव सेवा असते आणि आपल्या हाती ती होणार आहे. यापुढे देवाला सुद्धा प्रार्थना करते की जे कोण येणार आपल्या दारी त्यांना चांगली मदत मिळेल, त्यांचं आरोग्य चांगलं होऊन ते परत जातील घरी. आणि खरंच आपलं एक चांगलं हॉस्पिटल आपण इकडे सुरुवात केलेली, त्याच्यासाठी मनापासून शुभेच्छा देते. आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या सुद्धा मनापासून शुभेच्छा देते. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात आपण काहीतरी नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, त्यामुळे चांगलंच होणार. आजच्या दिवस जे काय झालं ते शुभच झालेलं आहे. मला आता लवकर निघायचं आहे, त्यामुळे मी माझे दोन शब्द इकडे थांबवते आणि आपल्याला परत भेटायला येते. धन्यवाद.
यानंतर
वेळातला वेळ काढून आपल्या लाडक्या आमदार आदरणीय श्रीजयाताई चव्हाण यांनी जो वेळ दिला त्याबद्दल पहिल्या प्रथम मी त्यांचं या ठिकाणी आभारी आहे. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित doctor Shrirame sir, doctor Madne sir, doctor Kabde sir, Sanjay Bhau Lahankar, Ardhapur नगरपंचायतच्या नगराध्यक्षा वैशालीताई देशमुख, लंगडेताई, डॉक्टर काबदे मॅडम, उपस्थित सर्व आपण डॉक्टर मंडळी, तसेच या ठिकाणी जे जे उपस्थित आहेत त्या सगळ्यांना विनंती करेल की ताईला गडबड असल्यामुळे हा कार्यक्रम इथे आटोपता घेतला जात आहे. त्याच्यानंतर लगेच अजून आपल्यासाठी स्वागताचा या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि नाश्त्याची सुद्धा व्यवस्था आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की आपण कुणीही जाग्यावर न उठता या ठिकाणी बसून राहावं. ताईंना जाण्याची गडबड असल्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्यापुरता समाप्त झालेला आहे. नंतर कार्यक्रम कंटिन्यू चालू राहणार आहे. धन्यवाद.